सांगली येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं आयोजित दुर्गा माता दौड कार्यक्रमात मार्गदर्शन करताना संभाजी भिडे यांनी नवरात्रीतील दांडिया खेळावर वादग्रस्त वक्तव्य केले त्यांनी दांडिया खेळणं म्हणजे हांडगेपणा असल्याचं सांगितलंय यासोबतच त्यांनी भारतातील लोकांना निर्लज्ज असं संबोधून भारतीय संविधानावरही टीका केली आहे संभाजी भिडे म्हणाले की आपल्याला फक्त स्वराज्य किंवा स्वातंत्र्य नको तर हिंदवी स्वराज्य हवे आहे छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श आहेत त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी विस्कटलेल्या नवरात्रीचं पुनरुज्जीवन करण्याची शपथ घेतली होती त्याच प्रेरणेनं आम्ही दुर्गामाता दौड घेतो आपण गणपती व नवरात्र उत्सव साजरे करताना दांडियासारख्या फालतू गोष्टी करून या सणांचं विकृतीकरण केलं दांडिया खेळणे म्हणजे हांडगेपण आहे असं वक्तव्य त्यांनी केलं त्या लोकांचा हा निर्लज्ज देश संविधानाविषयी बोलताना भिडे आणि तीव्र शब्दांचा वापर केला आहे ते म्हणाले आपली लायकी काय आहे हे त्या संविधानात लिहिलं आहे आणि लोक ते असतानाही पोटात मुरड आल्यासारखी काय संविधान कसलं संविधान भारत हा तेराशे वर्षे मुस्लिम व युरोपियनांच्या पारतंत्र्यात कितपत पडलेल्या लोकांचा देश आहे ज्यांना लाज वाटत नाही ज्यांना पारतंत्र्याची गुलामीची लाज वाटत नाही त्या लोकांचा हा निर्लज्ज देश आहे असं संभाजी भिडे यांनी म्हटलं आहे संभाजी भिडे यांचं याआधीही वादग्रस्त वक्तव्य संभाजी भिडे यांनी याआधी देखील वादग्रस्त विधानं केली आहेत सर्वधर्मसमभाव हा ना धड स्त्री न धड पुरुष असल्याचं विधान त्यांनी केलं होतं सर्वधर्म समभाव न धड न पुरुष असा प्रकार आहे म्हणजे निवड नपुंसक पण आहे मी पती तू पत्नी हे उलट पाहिजे पण हे शक्य आहे का तर नाही म्हणून सर्व धर्म समभाव हा निच पण आहे असं ते म्हणाले होते तसेच संभाजी भिडे यांनी आंबा खाल्ल्यामुळे जन्माला येत असल्याचाही अजब दावा केला होता आंबे खाऊन मुलं होतात असं मी एकदा म्हणालो होतो मी माझ्या दाव्यावर ठाव आहे मी एक आंब्याचं झाड लावलंय तिथं तुम्ही जाऊन आंबे खाऊ शकता याविषयी माझा एक कोर्टात खटला सुरू आहे असंही ते म्हणाले सांगली प्रतिनिधी मराठी एस न्यूज आपली

हिंदी उत्थानाचे जगात फार काही नाही एकूण एकशे सत्याऐंशी देश आहेत आपली लायकी काय हिंदुस्थानची लायकी क्या संविधान पोटात झाल्या सगळं विद्वान लोक बोलतात काय संविधान म्हणून एक नाही दोन नाही तीन नाही साडेबाराशे तेराशे वर्ष मुसलमान आणि युरोपियन लोकांच्या पारतंग पडलेला एखादा जीव असावा कसा हा देश आहे ज्यांना लाट वाटत नाही पारतंगाची परदासाची परवशतेची गुलाबीची असले निर्लज्ज लोकांचा देश आहे आपण ती जी ओळख म्हणतोय की दुर्गा हे दैवता असे हिंदी उत्थान असे त्याची शीण संताप लहान लोकांना आला परंतु निकादी कुस्ती हे तस निकादी त्याचा निर्णय करून टाकणार एक जीवन झालं की तुळजाभव ज्या पायाशी एक पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज त्यांची आठवण त्यांचं स्मरण डोक्यात चिद्दात बुद्धी हृदयात अंतकरणात मनात ठेवून आपण धावत येतो दुर्गे आंबे चंडिके कालिके हो आम्हाला ते स्फुरण नाही शिवाय छत्रपती आमच्या चित्तात अंतकरणातून जाणार नाही हलणार नाही असं विलक्षण तीव्र स्फुरण मानत होते दे। स्वातंत्र्याचं दैवत हिंदवी स्वातंत्र्याचं दैवत हिंदवी हा शब्द मुली हिंदू समाजाच हिंदू धर्माचं हिंदुस्थानचं स्वातंत्र्य स्वा राज्य नकोय हो आम्हाला स्वातंत्र्य नकोय हो आम्हाला हिंदी स्वातंत्र्य पाहिजे ह्याच्यातलं नेमकं बर्व लक्षात ठेवून आपण आईच्या पायाशी येतोय आत अंधकारणा क्षणभर तिला आठवून आपण आहोत तिथूनच रोज नमस्कार करण्याची पद्धत स्वीकारूया हात जोडा आणि मागा कळकरी मागा भगवंत अंधकारणपूर्वक कळकळी नय अति कळकरी येतो हा अनुभव घेऊया आपण बरोबर नवरात्र बसले सगळ्यांच्या ते योग्य परंतु काही वर्षापासून या देशाच देशासाठी बसलेलं नवरात्र ते उजळलं गेलेलं आहे हो शंभर टक्के विचार करा मी असं का बोलतोय दौरा उघडलं गेलं म्हणजे आई चंडी दुर्गा भवानी माता या देवतांचा पूजा करणारा हिंदू समाज हिंदू समाज जगाच्या पाठीवरती एकचा गुलाम लाचार पारसंजात राहण्यात ज्यांना शरम वाटली नाही असा बेशरम समाज आहे त्यातले आपण आहोत आपण काय आलो आपल्या पोटाची वेदना आहे दुःख आहे टिडिक आहे नाही नाही जगाचा बाप असं जर विचारलं तर परमेश्वर सांगावं लागेल हिंदुस्थान असाच खेळला पाहिजे असा हक्क घेऊन शिवाजी महाराज जगले ते आपले आदर्श आहे हो त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली कोणची शपथ घेतली म्हणजे त्यांनी शपथ घेतली हिंदवी स्वराज्याचं हिंदुस्थानाच हिंदू समाजाचं हिंदू समाज नवरात्र बिस्कटले ते दुरुस्त करा शपथ हिंदवी स्वराज्याची शपथ म्हणजे विस्कटल्यानं नवरात्र परत दुरुस्त करण्याची शपथ होती त्याचा आदर्श ठेवून आपण आईच्या दारात होतो आपण आईला मागायचंय समजा ताकद शक्ती दे बुद्धी दे युक्ती दे भक्ती दे ज्ञान दे विज्ञान दे दे देवेक दे वैराग्य दे चारित्र दे धैर्य हिंमत दे हिम्मत दे, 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 दे। समर्पण त्यागाची भावना दे चौकाची भावना दे जगा वैमाईसाठी आम्हाला हे वेळ हे एक मराव मातृभूसाठी आम्हाला वेळ हे एक ग्रावय मातृभूसाठी आम्हाला वेळ हे एक हे वेळ घेऊन वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली ज्या दिवशी ज्ञानेश्वरावरती ती शपथ घेतली म्हणजे हिंदवी स्वराज्याच्या विस्कटने नवरात्राला दुरुस्त करण्याचा प्रारंभ होता तो आदर्श चित्तात ठेवून आपण येतोय आपण गंमत म्हणून येत नाही गणपती उत्सव आणि त्याचं परटोळ करून टाकला पण नवरात्राचं वाटोळ करून ना दांडिया आणि खांडिया कसला बेकार हिंदू समाजाने दांडिया खेळ ना म्हणजे हिंदू समाज हा जे आपला हटगेपणा भुडगेपणा निवृत्सकपणा टाकायला तयार नसल्याचं लक्ष आहे नाही जमणार आपल्याला सगळा हिंदू समाज हिंदी स्वराज्य दृष्टीने हिंदुस्थानने ती शिवाजी महाराजांची शपथ करणार चित्रात बुद्धी धरून आपण आईच्या दाराशी आलो आपण आईला हात हातून सगळ्यांना मागूया की आई ती शिवाजी महाराजांनी घेतलेल्या शब्दच्या वेळची तुमच्या अंतकरणात ती ताकद आहे ती तुम्हाला दे आम्हाला ती शपथ पूर्ण करायची